आवाज सुनता हर किसी की नाही भूला कौन हो, सबसे पहले याद उसकी फिर सभी दुनिया की हो, सबसे पहले याद उसकी फिर सभी दुनिया की हो.
Navyug practical Adhunik true astrology ज्योतिषवरील सुप्रसिद्ध मराठी चॅनल. चॅनलला सबस्क्राईब करायला ज्योतिष अभ्यासाची आवश्यकता नाही. चॅनलला सबस्क्राईब का करावे? आपल्या ज्योतिषविषयक ज्ञानात भर पडण्यासाठी, आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची व दैवाची साथ मिळण्यासाठी, ग्रहांच्या राशी बदलाचा आपल्या राशीवरील परिणाम फ्रीमध्ये ऐकण्यासाठी, आपल्या जीवनातील समस्यांवर उपाय जाणून घेण्यासाठी, पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी, यशस्वी आणि सुरक्षित जीवनासाठी, ज्योतिषचे प्राथमिक ज्ञान मिळण्यासाठी, चुकीच्या ज्योतिषमधून होणारी आपली फसवणूक टाळण्यासाठी, ज्योतिषमधून फायदा लाभ मिळण्यासाठी, आपल्या समस्यावर योग्य अचूक उपायासाठी, ज्योतिषचा कसा फायदा होतो हे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
कुंडली काय सांगू शकते भाग 31 मध्ये मी आपलं हार्दिक असं स्वागत करतो. चला तर पाहूया भाग 31 मध्ये काय आहे. बदली होईल का? याच शहरात बदली होईल की इतरत्र बदली होईल की परदेशामध्ये परमुलखामध्ये बदली होईल? अपरिचित ठिकाणी नवीन ठिकाणी बदली होईल. बदली होणार आहे काय? झालेली बदली केव्हा रहित होते? बदली होणार नाही. बदली होईल काय? का सर्व आयुष्य एकाच जागी नोकरी करण्यात जाईल की एकाच ठिकाणी नोकरी करावी लागेल? उत्तम अर्थार्जन होईल का? प्रगती होईल का? नोकरीत उत्कर्ष, अडचणी, स्पर्धा आहेत. भरपूर पगार, मानाची जागा मिळेल काय? भरपूर पगाराची नोकरी मिळेल काय? मानाची जागा मिळेल काय? इतर उत्पन्न आहे का? मान मरातब बदली बढती मिळेल काय? मान मरातब भेटेल काय? हुद्दा भेटेल का? अधिकार मिळेल का? मंगळ सरकारी नोकरी मिळेल काय? खाजगी नोकरी करावी लागेल का सरकारी नोकरी करावी लागेल? अधिकार केव्हा मिळणार आहेत नोकरीमध्ये? विवक्षित खात्यात किंवा व्यवस्थापनात नोकरी मिळेल काय? विशिष्ट विभागातील नोकरीचा विचार. शिक्षण क्षेत्रात सरकारी नोकरी मिळेल काय? प्राध्यापकाची नोकरी मिळेल काय? बँकेमध्ये नोकरी मिळेल काय? संस्थेत अधिकारी म्हणून नेमणूक होईल काय? बंद पडलेले कार्यालय सुरू होऊन तेथे नोकरी मिळेल काय? अशा पद्धतीचे प्रश्न आपण कुंडलीच्या माध्यमातून याचे उत्तर आपण जाणून घेऊ शकतो. तर भाग 31मध्ये एवढंच. आपणा सर्वांचे आभार मानतो. आपणा सर्वांना व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद देतो आणि भाग 32 लवकरात लवकर आपल्यापर्यंत घेऊन येतो. Thank you. आभारी आहोत. धन्यवाद. आपल्या चॅनलवर ज्योतिषविषयक वेगवेगळी माहिती अपलोड करण्यात आलेली आहे, तरी आपणास विनंती आहे की ती माहितीसुद्धा आपण पाहावी आणि आपल्या ज्ञानामध्ये आपण भर घालावी. ज्योतिषशास्त्राची आवड असणाऱ्या, ज्योतिषशास्त्रावरती प्रेम असणाऱ्या ज्योतिषप्रेमी व्यक्तींना आपल्या NAVYUG PRACTICAL ADHUNIK TRUE ASTROLOGY चॅनलवर मुलाखतीची सुवर्ण संधी उपलब्ध करून देत आहे. जर आपण मुलाखत देण्यास इच्छुक असाल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्याशी संपर्क साधून आपल्या मुलाखतीचं नियोजन करण्यात येईल. धन्यवाद.